नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू. उतरी पहिलं पारू भवन दे, उतरी पहिलं पारू भवन दे, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. कृष्ण माझे जन, कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, कृष्ण माझे मन, सोयरा सजन कृष्ण माझा, सोयरा सजन कृष्ण माझा. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझी पिता, कृष्ण माझा माता, कृष्ण माझी पिता. तुका म्हणे माझा श्रीकृष्ण विसावा, तुका म्हणे माझा श्रीकृष्ण विसावा, वाटेन करता परता जीवा, वाटेन करावा परता जीवा. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता.